नमस्कार, मी Akshay Katkar, founder and director, Amaze Group. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की पेवर ब्लॉक म्हणजे काय. तर पेवर ब्लॉक हे इंटरलॉकिंग तत्वावर तयार केलेले मजबूत कॉन्क्रीट ब्लॉक्स आहेत, जे जमिनीवर टाईल्स प्रमाणे बसवले जातात आणि त्यांच्या विशेष डिझाईनमुळे एकामेकांना घट्ट बसवून स्थिर पृष्ठभाग तयार करतात. आधुनिक बांधकाम क्षेत्रात पेवर ब्लॉक्सला खूप महत्त्व प्राप्त आहे, कारण ते दिसायला सुद्धा आकर्षक असतात, टिकाऊ असतात आणि कुठल्याही प्रकारच्या हवामानाला सहज तोंड देऊ शकतात. साधारणपणे हे ब्लॉक्स विविध आकार, रंग, टेक्स्चर आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये उपलब्ध असतात, जसे की झिगझॅग, स्क्वेअर, डंबल अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईनमध्ये ते असतात. म्हणून घरासमोरील open space, parking, garden, path, resort, footpath, society road किंवा कमर्शियल ओपन प्लॉट यासारख्या अनेक ठिकाणी हे सुंदर आणि उपयोगी फिनिश देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वापरले जातात. पेवर ब्लॉकचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे इंटरलॉकिंग स्ट्रक्चर. ही रचना वजन समान प्रमाणात वितरित करते, ज्यामुळे ब्लॉक्स तुटणे, हलणे किंवा खाली बसण्याची शक्यता खूपच कमी होते. त्यामुळे ब्लॉक्स हलक्यापासून जड वाहनांपर्यंत सहज सहन करू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, हे बसवताना फार मोठे सिव्हिल काम करावायचे लागत नाही. पृष्ठभाग समतोल करून, म्हणजेच काय, त्याची लेवलिंग करून त्या रेतीची हलकी लेअर टाकली की ब्लॉक सहजपणे बसतात आणि त्यानंतर कॉम्पॅक्ट मशीनद्वारे यांना घट्ट बसवले जातात किंवा माणसाच्या सहाय्याने सुद्धा याला बसवले जातात. मेंटेनन्सच्या दृष्टीने पेवर ब्लॉक्स अतिशय सोयीस्कर आहे, कारण एखादा ब्लॉक खराब झाला तर फक्त एकच ब्लॉकची अदलाबदल करून पूर्ण पृष्ठभाग पूर्ववत करता येतो. तर खर्चाच्या बाबतीत हे इतर पद्धतींपेक्षा सुद्धा किफायतशीर असतात आणि दीर्घकाळ टिकाऊ सुद्धा असतात. आजच्या घडीला सौंदर्य, टिकाऊपणा, कमी देखभाल आणि पर्यावरणपूरकता या सर्व गोष्टींना महत्त्व मिळत असताना पेवर ब्लॉक्स हे घरगुती आणि व्यावसायिक बांधकामासाठी सर्वोत्तम आधुनिक पर्याय मानले जातात. त्यामुळे रस्ते, parking, garden, walkway, petrol pump परिसर, टेरेस फ्लोरिंग, रिसॉर्ट एरिया तसेच फार्म हाऊस प्रोजेक्टमध्ये याचा पेवर ब्लॉकचा वापर वाढतच आहे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.